बाई काय प्रकार. एव्हरीवन, आम्ही खूप दिवसानंतर आम्ही मैत्रिणींना ठरवलं की चला डब्बा पार्टी करूया. तर आता आम्ही चाललो आहे बांबू गार्डनमध्ये. सर्व आता बघा दिवसभरात काय काय घडते काय काय नाही सर्व दाखवणारच आहे तुम्हाला. मेघाताईकडेच ऑटो येणार आहे, तर आम्ही तिथंच चालत चालत निघत आहोत आता, म्हणून आम्हाला थोडंसं पायी चालायचं आहे कारण ऑटो तिथे येणार आहे ना. तर चला मग भेटूया गार्डनमध्ये. दिवसभर काय काय करते काय काय नाही, मैत्रिणीच्या गप्पा पहा तुम्ही, भांडतात किती काय करतात बघा तुम्ही, दाखवणारच आहे मी तुम्हाला सगळं. चला आता निघतो मी तिकडेच मेघाताईकडेच चाललो आम्ही निघत पायी पायी. बघा सर्वच जणी ऑटोची वाट बघत आहे. बघा गडबड गडबड चालू आहे, कोण कुठं बसायचं कोण कुठं बसायचं. एवढ्या साऱ्या जमा झाल्या बघा, सगळ्या जणी जमा झाल्या आहे. कोणी कुठं कोणी कुठं, ते म्हणते माझ्यासाठी जागा ठेवते, म्हणते माझ्यासाठी. पोहोचलो आम्ही गार्डनमध्ये, बांबू गार्डनमध्ये बघू शकता. पोहोचलो आम्ही बांबू गार्डनला, तिकीट पण काढणं झाल्या. आता बाकीच्या ज्या आमच्या मैत्रिणी राहिल्या त्यांची वाट बघत आहोत. बघा सगळ्यांना उत्सुकता आहे आज जाण्याची. हा हे आहे बांबू गार्डन उद्यान वडाळी, बांबू उद्यान वडाळी अमरावती. आमच्या मैत्रिणी वाट बघत आहे कधी जायचं म्हणून. आज दोन मुली हिरोईननी फोटो काढायसाठी स्पेशल आणलं ते आम्ही पोहोचलो एकदाच बांबू गार्डनला. आता रील कोणती काढायची म्हणून आम्ही ते पाहत आहोत.
मग काय आहेस का रिचार्ज करायचं बटलं काय नाही ग, डब्बा आहे ना.
लागल्या सगळ्या फोटो काढायला बघा, फक्त इथं फोटो तिथं फोटो. बघा अचानक अशा आमच्या मैत्रिणी मिळाल्या आम्हाला. मागच्या वेळेस आम्ही सोबतच होतो, आज पण अचानक अशी भेट झाली आमची. योगा योग. मेघाताई
आमच्या जयाताई खूपच गोड आहेत हा.
हो खरंच खरी आहे गोष्ट.
आणि माहिती आहे, या जयाताईमुळे आम्हाला सगळं खूप सुंदर सुंदर आम्ही जग कसं सुंदर वाटते
हम्म मग एवढ्या हरभऱ्याच्या झाडावर नका चढू मला.
आणि एन्जॉय पण भरपूर करायला मिळते आम्हाला. आमची गोड जयाताई आहे.
आम्ही काय छुईमुई छुईमुई करणार आम्ही.
आणि हो, मेघाताई पण आमची मेघा.
ताई पण खूप गोड गोड बोलते आमच्या सोबत आणि आहे पण आम्हाला फोनच नाही करत.
आणि आम्ही चौघी मिळालो एक वेळ की बस गप्पा नाही सुटत आमच्या, सगळ्या मैत्रिणी आल्या का आम्ही अलग, मजा येते.
मजा येते पण काही असो. आता मजा एक नंबर.
आणि आम्ही चौघीच्या अंगात आलेला आहे.
आता आम्ही बांबू गार्डनला आलो आहोत. जयाताईची रिक्वेस्ट होती आम्हाला चला चला करून.
हो का?
हे यांचे मस्के लावणं चालू आहेत.
असं वाटलं आमच्या जयाताई.
हा पहा बरं, मस्के लावणं चालू आहेत यांचे. हा आमच्या बा गेल्या जेवणासाठी, सगळ्यांना भूक लागली म्हणते.
चला तर मग आपण जेवण करूया आता सगळेजण.
आम्ही बसलो इथं रील काढत, रील फोटो.
चला भेटू नेक्स्ट जेवणाच वेळ, जेवणाच्या वेळेस.
हा ये
आता आम्ही काकूसाठी कच्चा चिवडा आणण्यासाठी चाललो.
नाही मला नाही पाहिजे, ह्याच चटकेला आहेत. एवढ्या सर्व जेवण आणल्यावर सुद्धा यांना कच्चा चिवडा पाहिजे.
यांना खूप यांना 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 खूप कच्चा चिवडा आवडते म्हणून यांच्यासाठी कच्चा चिवडा आणायसाठी चाललो आम्ही.
हा नाही मला नाही, ह्यांना पाहिजे.
हे घ्या
ह्या दोन आहेत, ह्या दोन.
बाय. मग आता आम्ही येतो. हे घ्या तुमचा ब्लॉगिंग तुम्ही करा पटकन.
तोंडाचे टेन्शन आहे.
हे बाय, अजूनही रील काही संपत नाही.
या हो इकडे.
आता बघा आली आमची हिरोईन, रील स्टार.
वंदना बोबडे फोन करून राहिली हो मला, वंदना बोबडे.
आता काही रीलची कमी नाही, फोटोची कमी नाही,
बिलकुल नाही, काहीच नाही.
हा, आमची हिरोईन आली आहे आता आमच्या ग्रुपची, काय म्हणते गो त्याला, स्टार.
जेवणाची फिकर नाही. स्टार स्टार
हॅलो, हा ताई, बस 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 बस, आलीच आली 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 आली.
बस आता फोटो जेवणाचं नाही, जेवण नाही पाहिजे पण फोटो व्हिडिओ पहिले पाहिजे.
नाही नाही नाही,
बस पतीच्या लढना झगडना, बस हेच व्हिडिओ काढणं चालू आहे आज.
ए मी हे काढते हा, फक्त मी व्हिडिओ काढ.
हा बस असंच आहे आज. बघा
पूर्ण द्यायचं एकदम.
सर्वजणी जेवणाची वाट बघत आहे, भुका लागल्या सगळ्यांना. आता खूप त्रास देतात त्या, आता चिल्लावतात आमच्यावर. हे बघा, हे सेल्फी पॉइंट आणि हे लहान मुलांसाठी आहे. आवाज पोहोचते की नाही माहित नाही तुमच्यापर्यंत, कारण माझ्या फोनला आवाज खूप कमी आहे. बघा कशा चिल्लावत आहे,
माझ्या बिना मजा येऊन नाही तुला एवढा.
हे तेच दाखवून राहील. हे आमचं छोटूला बाळ.
बाकीच्या कुठे आटळकर त्यांना मी दिला तो कागद, आता बघू. आम्ही इथे आलेलो आहो आणि इथे खेळभांडे आहे.
हा
आम्ही जेवण करून खेळभांडे खेळणार आहे आणि या सगळ्या एक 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 खेळ खेळणार आहे.
एक एक खेळ खेळणार आहेत.
जे आता हे तुमच्या ब्लॉक मध्ये आपल्या मैत्रिणीला घ्या ना, सोडू सोडू पळते म्हणते ह्या.
कुठे आहे आपली मैत्रीण? या ना आमची मैत्रीण.
यार तुम्ही आम्हाला सोडून पळून जाता म्हणजे मग कसं काय? आ
नाही आज सगळ्यात दिसणार आहेत.
आता रील आहे ना ग्रुप ग्रुपच्या कुठे कुठे काउंटिंग आहे.
अटळकर कुठे अटळकर?
चला.
आता सिंपल सिंपल पण घे ठेवलेलं आहे.
हे बघा, सगळ्यात जास्त आमच्या अट्टर करता येईल भूक लागली, कारण त्यांचा बीपी वाढते ना, त्यांना गोळी घ्यावा लागते. बघा बसल्या बिचाऱ्या थकून.
थंडीत गरम आहे, नाही गरम नाही, गरम आहे. थंडीत एकदम गरम आहे आटळकर ताई, बरं नाहीये तिला बाबा.
मग हॉट आहे ते हॉट. हे असं आहे बांबू गार्डन बघा. हे जेवायला बसायची घाई.
पेपर पाहिजे होते ना वैष्णव ताई.
नाही नाही म्हटलं
बघा सगळ्यांचे आयटम दाखवणार आहे मी, कोण काय आणलं कोण काय आणलं.
मी काहीच नाही आणलं बा.
मी व्हिडिओ नाही बनवला माहिती आटम दाखव.
फक्त हिनं काहीच नाही आणलं,
तू आली ना तेच खूप आहे बाई.
हे फक्त व्हिडिओ काढायला आली फक्त. बस तिला उपवास आहे म्हणते, भूकही नाही आहे.
मी विचारलं जरा चालू नाही मला चालते असं चार
हनुमानाचा हनुमानजीचा शनिवार आहे म्हणते.
ए पेपर. हा हनुमानजीचा शनिवार आहे म्हणते बा आमचे अध्यक्ष बाई.
आहे ना आशू?
हम्म हे मुलगी खूप चिडवते आमच्या दोघींना, हीच आहे ती, तिला वाळणं करायला लावत आहे.
मला पण द्या ना.
आमच्या मुली वाळणं करत आहे बघा.
कांदा नसून आणला, मी नाही आणला.
ये आम्ही आज फक्त जेवायला बसलो, आमच्या मुली वाढत आहेत,
हे आम्ही आलोय का?
भेटतो ते ना भाजी.
पण टिफिन आम्हीच बनवले.
हे घे ठेचा झाली का?
पहिले वांग्याची भाजी लागत मग.
रसा नको टाकू मला.
नाही ठेचा नाही.
एक आणला का सर्व?
ते काढून राहिली व्हिडिओ तिकडे पा.
व्हिडिओ काढत आहे ती. अ, हे आपली बोबडी ताई बघा ना,
होय, आम्हाला चालत नाही म्हणते बा तुम्हाला.
पहा सगळ्या बघा काय काय आणलंय बनवून. जलेबी, हे बघा बोरी, ह्या सगळ्या दुसऱ्या गावच्या आहेत. हा हे आमच्या इथल्या नाहीये. हे बा बसा, हे बा हम्म हो शिरा, शिरा काढा ना, आपला शिरा नाही दाखवत का स्पेशल.
तेल जसं शिरा उघडू का?
मसाले भात, हे शिरा,
होय, आम्हाला भात तर भेटला.
नंतर ते जागा कुठं आहे का?
मसाले भात. हे बा सगळ्या बसल्या जेवायला.
ताटामध्ये जागा नाही ना.
ताटातही नाही बसून, पत्रावर बसून नाही राहिलं तरी म्हणते बाई काही अजून पाहिजेच म्हणते, हे अजून पाहिजेच म्हणते.
दे अजून पाहिजेच.
हे बघा सर्व त्यांच्याच जवळ घेतलेलं आहे बा.
बाया पण ठेवलाय ते सर्व डब्बे.
बाया पाहून त्यांच्या जवळ तसे डब्बे ठेवलेले आहे.
मग
हा बोबडे गोळे कुठे गेले होते वर?
हे बघा गोळे कुठे गेले बोबडे ताई?
गोळे काय
ह्या ताईनं बिट्ट्या आणल्या, यांनी पाटोडीची भाजी, बोबडे ताईने कडी गोळे,
ए थालीपीठ,
थालीपीठ,
मसाले भात, शिरा, पनीरची भाजी,
मसाले भात, शिरा, पनीरची भाजी. हे बघा पनीरची भाजी, सलाद.
हे डबा,
ममता ताईनी सलाद आणलं बघा, भाकरी,
बेसन भाकरी.
बेसन भाकरी शीतलनी आणलं.
ममता, ममतानी आणले ठेचे, बेसन.
बेसन ठेचा,
सुहानीने आणला वांग्याचं भरीत, बाजरी भाकर.
वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर.
ह्या दोन, ह्या दोन प्रिन्सेस ह्या नवीन ट्रिपला किटुकल्या इटुकल्या, ह्या आता पहिल्यांदा आल्या आमच्या सोबत. दीपालीच्या मुली, दीपालीने आणल्या दीपालीची जलेबी. हा, मेघाताईने आणली उसळ.
मी आणले गाड, मी आणले गाड,
हे उसळ मेघाताईने मिक्स उसळ. ही हे दोन गार्डन.
मी गाड आणले दोन. ते पाहिलं तिकडं साऱ्या घरी पेशंटच आहे.
पाटोडीची भाजी, यांची भाजी आहे.
माझी भाजी
झालं आता आमचं जेवण.
अरे
हे बघा जेवण झालं आणि हे बघा आराम करत आहे. बघा झोप चालली आहे.
तुम करते
झालं जेवण आलं यांच्या अंगात आता.
नाही नाही
काय यांच्या मस्त्या.
खांदा ठेव, भलतीचकडे इशारा करता, खांदा सांगता भलतीचकडे.
हे बघा खांद्यावर हात ठेव, खांद्यावर.
नाही ते खांदा ते पान तुमच्या कामाचे आहे का ते? काही करता
का बाया जेवण झालं. हे बघा किती आराम चालू आहे, सगळ्यांची आराम चालू आहे. कोणी रील बनवत आहे, हे बघा ह्या रील बनवत आहे. मी कशी निघाली, मी कशी निघाली, यांचा आराम चालू आहे. जेवण केलं की त्यांच्या इकडून राहायला नाही चाललं, चालला त्या.
आणि मी सेक्रेटरी.
हे सेक्रेटरी.
कोणाला पाहिजे बांबू गार्डन?
हा
जया जया इकडे मेघा जया.
बाई काय प्रकार, अशा मस्त्या चालू आहेत बघा.
रवत येते.
कोणाला
कोण राहिलं होतं चहा प्यायचं?
चाऊ म्याऊ चाऊ म्याऊ चालू आहे त्यांचं. निघायची एकाची इच्छा नाही आहे घरी, पण वेळ संपला, गार्डनचा वेळ संपलेला आहे.
कोणाचीच नाही, इथेच राहावंसं वाटत आहे. खूप एन्जॉय केला आम्ही दिवसभर आणि अजून करायची इच्छा आहे एन्जॉय असे.
इच्छा आहेच पण आता गार्डन खाली करायचा वेळ झाला.
पुन्हा एकदा आपण इथे यावं आणि फुल एन्जॉय करावं असं आम्हाला वाटत आहे.
अशी झाली आमची आज डब्बा पार्टी, अशी झाली दिवसभराची पिकनिक. खूप मजा मस्ती, खूप एन्जॉय केला, खूप रील्स काढल्या, खूप मजा आली.
खूप मजा आली.
खूप दिवसांनी ट्रिप काढलेली होती आम्ही.
बाय.
चला आता असंच नेहमी भेटूया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
आजचा ब्लॉग इथेच संपत आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, प्रोत्साहन देत राहा.
सबस्क्राईब करा. असेच आमच्यासोबत जुळत राहा.
हा, आम्हाला प्रोत्साहन द्या म्हणजे आम्ही इंटरेस्ट न काढू ब्लॉग नेहमी नेहमी.
चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, नेक्स्ट ट्रिप मध्ये. आता डब्बा पार्टी नाही, आता फक्त ट्रिप.